Welcome back to my channel. Good morning सगळ्यांना. तर इथं बघा आज किचनमध्ये जरा जास्त धावपळ सुरू आहे, म्हणजे रोजच सुरू असते पण रोजच्यापेक्षा आज जरा जास्त धावपळ सुरू आहे, कारण आज ना घट उठवायचे होते आणि त्याच्यामुळे ना मला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा होता. पण इथं आता अगोदर मुलांचा टिफिन वगैरे सगळं बनवून घेतलं आणि इथं आता मी आस्थाचा टिफिन पॅक करायला लागले होते. तसं तर सण असलं की जरा लवकरच डाळ वगैरे घातलेली असते, पण स्कूल असलं की मुलांचं मग थोडासा टाईम लागतो ना, एक्स्ट्राचं काम राहतं जरा. तरी आज आरवच्या पप्पांनी आस्थाला छान अशी मस्त तयार केली होती, त्याच्यामुळे ते एक काम माझं आज कमी झालं होतं. मुलं गेली स्कूलला, त्याच्यानंतर लगेच इथं मी भजीचं पीठ जे होतं ते भिजवून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर लगेच आपली कटाची आमटी बनवायला इथं घेतली होती. तर कटाची आमटी बनवत बनवत म्हटलं लगेच इकडे चरका देऊन घ्यायचा होता आणि मग त्याच्याच तयारीला इथं मी लागले होते. पण डाळ एकदम मऊसूत आणि चांगली शिजली होती, तर म्हटलं आज पोळ्या पण खूप छान होत्यात असं वाटतंय, म्हणून तर तुम्हाला मी दाखवेनच कशा होतील त्या पोळ्या ते. आणि इकडं मग पटकन लगेच कटाची आमटी बनवून घेतली मी. आणि हे बघा आता ह्याच्यामधलं जे येळवणी काढलेलं होतं ना, तर ते आता सगळं मी आमटीमध्ये घालून घेते आणि त्यातलं अगदी थोडंसं म्हणजे पळीभर येळवणी जे आहे ना मी ते तसंच पातेल्यात ठेवते, कारण आपण जे पुरणाला चरका देणार ना तर त्या पुरणामध्ये म्हणजे त्या डाळीमध्ये आपण ते राहिलेलं पळीभर येळवणी आहे ना ते घालून घ्यायचं, म्हणजे ना पुरण असं जास्त फडफडीत नाही होत, एकदम मऊसूत होतं. आणि पोळी तुम्हाला मी जवळून परत दाखवेनच, खूप मऊसूत आणि एकदम लुसलुशीत पोळ्या बनतात त्याच्या. तर हे बघा आता इथं कुकरमध्येच घेते मी चरका देऊन, कारण जास्त काही डाळ नव्हती, मग थोडीशीच घालायची होती म्हणून घातली. कारण एक्स्ट्राचं जर काही कमी जास्त पुरण ठेवायचं म्हणलं तर तुम्हाला मी अगोदर म्हटलं होतं फ्रीज खराब झाला आहे, त्याच्यामुळे फ्रीज सध्या नसल्यामुळं भाज्या कुठं ठेवायचं मग हे होतंय ना, त्याच्यामुळे येळवणीची आमटी म्हणलं खराब होऊन जाईल ग पुरण वगैरे राहिलं तर, म्हणून थोडंसं बेतानंच बनवलं होतं. तर इथं गूळ वगैरे सगळं रात्रीचं बारीक करून सगळं ठेवलं होतं, म्हणजे चिरून वगैरे, आणि बाकी सुंठ बडीशेप वगैरे सगळी रात्री तयारी केली होती. म्हटलं आज सकाळी जास्त धावपळ होणार नाही म्हणून, पण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की धावपळी आलीच हो की नाही. आणि आज मग पुरणपोळी बनवायची तर नेहमीप्रमाणे आज जाऊबाईंना म्हणजेच रोहिणीला पण खूप मिस करत होते. आणि इकडे मग आत्ती बघत होत्या की डाळ कशी शिजले म्हणून, कारण आपण नेहमी मॉलमधनं आणतो डाळ आणि आज ही आपली इथं गावातनं आणलेली होती, त्याच्यामुळे मग तिथं थोड्याशा आमच्या गप्पा टप्पा झाल्या. आणि त्याच्यानंतर मग मी रोहिणीला फोन केला आणि म्हटलं चला तिला बोलत बोलत ना पुरणपोळी बनवून घेऊया, कारण ना म्हटलं मला पण लई एकटे असल्याचं फील नाही होणार म्हणून ती बोलत राहील म्हणून तोपर्यंत. तर इकडे बघा आता कटाची आमटी बनवून झाली होती, नुसतीच उकळी यायला लागली होती त्याला, पुरणाचा चरका देऊन होत आला होता. आणि इकडं मस्त असं तोपर्यंत भज्याचं पीठ भिजतच होतं, जे तुम्हाला मी मगाशी दाखवलं होतं. तर सगळं त्या आवरून घेतलं आणि पुरणपोळीचा सगळा सेटअप मांडून घेतला. आणि मग म्हटलं आता फोन लावला रोहिणीला आणि मग तिच्यासोबत गप्पा मारत मारत सगळी पुरणपोळी मी लाटली. फक्त एक चार पाचच पुरणपोळी माझी बनवायची राहिली होती. मग नंतर तिचा फोन ठेवला, कारण पुढचं शूट घ्यायचं हे जे सुरू होतं ते, आणि मग त्याच्यामुळे असं पुरणपोळी लगेच बनवून झाली. आणि नाही का म्हणजे मी नेहमी सांगते ना व्हिडिओमध्ये की मी पुरणपोळी लाटत असते आणि जाऊबाई नेहमी भाजत असतात, तर ते नेहमीच आठवण येते आम्हाला पुरणपोळी बनवायची म्हणलं की. आणि हो, महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं विसरले, आज हे जी मी साडी घातली ना तर ती साडी आहे ना मला अकलूजच्या दादांनी रक्षाबंधनसाठी गिफ्टमध्ये आणली होती. तर म्हटलं चला आज तर पिकोफॉल करून तयारच होती, तर म्हटलं घालूया. तसं काही ब्लाऊज वगैरे स्टिच केलेला नव्हता, पण दुसरा जो होता त्याच्यावरती मिळता जो होता म्हणून ते घालून घेतला. तर त्रिवेणी बघ कशी दिसते साडी मला नक्की सांग <laughs> कारण खूप छान आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये थोडंसं ब्लॅक दिसते, कारण आज हवा बाहेर खूप जोरात सुरू होती, त्याच्यामुळे खिडक्या वगैरे ओपन करता येत नव्हत्या, कारण नवरात्रीच्या आपल्या दे देवीपाशी जे आपण समई वगैरे लावलेली होती ती विजेल म्हणून सगळ्या खिडक्या वगैरे पॅक होत्या आणि त्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओमध्ये अंधार दिसतोय, ब्लॅक दिसतोय असं. पण मला साडी खूप छान म्हणजे दिसत होती आणि मला आवडली सुद्धा खूप छान. तर म्हटलं चला आज घातलीच होती तर एवढं आवर्जून तुम्हाला सांगूया म्हणून. म्हणजे आता नवीन सबस्क्रायबर आहे त्यांना माहिती नाही त्रिवेणी कोण आहे किंवा दादा कोण आहे ते. तर माझी अकलूजची बेस्ट फ्रेंड आहे त्रिवेणी आणि तिचे मिस्टर म्हणजे आमचे जयंत दादा. <laughs> तर चला बघा इथं आता बघता बघताना आमचा पुरणपोळीचा सगळा स्वयंपाकसुद्धा इथं माझा झाला. म्हणजे एक दोन तीन पोळीच राहिली होती, तर ती सुद्धा इथं पटकन घेतली बनवून. आणि इथं म्हटलं चला आता जवळून एक पोळी दाखवूया तुम्हाला. आणि मग काय कॅमेरा चालू करून त्याचं लॉक काढून पोळीला तेल लावेपर्यंत खालनं पोळी लाल झाली पूर्ण. <laughs> पण म्हणलं असू द्या चला ठीक आहे, एखादी तर पोळी बिघडायला पाहिजे हो की नाही. आणि तसं पण पोळी जेवढी खरपूस आणि लालसर भाजेल तेवढी जास्त छान लागते ना चवीला, त्याच्यामुळे मग इथं घेतलं सगळं आवरून आणि त्याच्यानंतर एक जवळजवळ वीस पंचवीस नैवेद्य सगळे बनवून घेतले. हे बघा इथं सगळे. आणि बाकीचे माझे इकडे नैवेद्यही बनवून मग मी सगळे आत्तींना दिले. तोपर्यंत आत्तींनी इकडे लगेच नैवेद्य भरून घ्यायला लागलेत.
कोण एवढं ध्यान काढायला लागले आत्ती, कोण एवढी आठवण काढायला लागले म्हणजे
आता कोण काढायला लागले आता?
आत्ती इकडं नैवेद्य भरायला लागलेत सगळे गावात द्यायला. आणि इथं माझ्या नैवेद्यासाठीचं चालू आहे, भजी तळून घेतलेत, कुरडई तळायचं चालू आहे. भजी म्हणजे फक्त नैवेद्यावर घालायचे तेवढेच हे केले, बाकीचे अजून तळायच्यात माझे.
आणि इथं बघा बाकी कुरडई वगैरे तळून घेतली आणि तुम्हाला म्हटलं जसं नैवेद्यासाठी लागायचं होतं तेवढं अगोदर दिलं. आणि इकडं आत्तींनी सगळे नैवेद्य इकडं तोपर्यंत भरले होते. आणि इकडं मग माझं हे काय मुलांचे भजी होते, पण हे जे भजी होते ना हे बघून मला माझी प्रेग्नेन्सीतले दिवस आठवले, कारण ना माझी खूप छान मेमरी आहे त्याच्यासोबतची. ते म्हणजे ना आस्ताच्या वेळी ना मला एके दिवशी असं भजीच खायची खूप इच्छा झाली होती आणि त्यावेळेस ना आस्ताच्या पप्पांनी म्हणजेच आहोंनी ना माझ्यासाठी असे कांदा भजी बनवली होती आणि ती जी प्लेट होती ना ती मी कधीच नाही विसरू शकत, एवढी मस्त त्यांनी भजी बनवली होते.
तर चला आता तुम्हाला इथं मेमरी सांगून पण झाली आपली. तर हे बघा इथं रांगोळी वगैरे काढून झाली माझी. आणि कडकनी परत रात्री मी बनवली दुसरी, गव्हाच्या पिठाची बनवली होती गुळ घालून, पण रेसिपी काही शूट केली नाही कारण माझ्याकडे तेवढा टाईमच नव्हता. तर सगळे देवीचे दागिने वगैरे सगळे बनवून घेतले आणि त्याच्यानंतर मग इथं सगळेजण आले होते घट उठवायला. तसं तर लहान मुलंच असतात घट उठवायला, पण आमच्या इथं कोणी नाहीच आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे नेहमीच घट उठवताना आपल्याकडे जे कामाला येतात ना तर तेच त्यांनाच आम्ही बोलवतो सगळ्यांना आणि मग घट उठवून घेतो. आणि तसं नेहमी आरवदादा पण असतो बरं का, पण आज त्याला स्कूल आहे, सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे त्याला आम्ही खूप मिस केलं. त्याला असं करायला असं सण वगैरे असलं की त्याला खूप भारी वाटतं असं. आणि हे बघा इथे त्यांनी सगळी पूजा वगैरे करून घेतली, नारळ वाढवून घेतला, सगळ्यांना प्रसाद पण दिला. आणि मग त्याच्यानंतर हे बघा इथं प्रसाद देतात. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी घट हलवून घ्यायचं म्हटले आणि तिकडं काय मग मी पण प्रसाद घेतला तोपर्यंत. आणि हे बघा इथं आता घट हलवत आहेत.
तुम्ही घातला.
नाही राजा उदे उदे.
आरवला लय मजा वाटते कानात अडकवायला. आणि इथं बघा त्यांनी सगळ्यांनी घट उठवला आणि मी आता तुम्हाला जवळून दाखवते. जसं की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हटलं, घट उठवताना मला खूप वाईट वाटत होतं. म्हणजे आज तर ना नऊ दिवस आपण काळजी घेतो, पाण्याचा शिंतोडा द्यायचा, अगरबत्ती लावायची, रांगोळी काढायची, देवाचं सगळं आपण करत आलेलं असतं. आणि ते हलवायला लागलं की मग मला लय कसं तरी वाटत होतं. आणि मग त्याच्यानंतर सगळं झालं. आत्तींनी पाच घरी जोगवा मागून आणला. म्हणजे आमच्याकडे असं असतं की पाच घरी जोगवा मागितलं आणायचा आणि मग ते उपवास सोडताना खायचं, त्याशिवाय उपवास आपला रुजून नसतो म्हणून. आणि मग त्याच्यानंतर इथं आत्ती मी तोपर्यंत मुलंसुद्धा स्कूलनं आली, तर सगळेजण बसलो आम्ही इथं मग जेवण करायला. आणि आम्ही मग उपवास सोडला नऊ दिवसांचा. <laughs> आणि हे बघा मस्त असं आपलं पुरणपोळीचं ताट इथं तयार होतं. तर या सगळेजण मस्त असं पुरणपोळी खायला आणि खूप छान झाला होता स्वयंपाक. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.